नमस्कार. नागराज आणि प्रियामध्ये टोकाचा वाद चालू असतो. त्यावेळेला नागराज खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला सायली मोठ्याने बोलते, काय चाललंय तुमचं? आणि नागराज काका एवढ्या मोठमोठ्याने का ओरडताय? नागराज काका, काही झालंय का? मला सांगाल का? तेव्हा लगेच नागराज बोलतो, काही नाही, काही झालं असतं तर मी तुला सांगितलंच असतं, पण काहीच झालेलं नाही, उगाच गोष्टींचा कांगावा करू नकोस आणि प्लीज जरा शांत बस. तेव्हा लगेच मोठ्यानी सायली बोलते, नागराज काका, काहीतरी झालंय जे तुम्ही आमच्या सर्वांपासून लपवताय. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, लपवणारच ना, कारण अश्विनने ऑलरेडी सर्व सत्य सगळ्यांना सांगितलेलं असतं. त्यावेळेला प्रियाचा राग अनावर होतो आणि प्रिया अश्विनच्या कानाखाली मारायला जाते. तेव्हा मात्र अश्विन प्रियाचा हात धरतो आणि जोरात मुरगळत म्हणतो, परत हिंमत करायची नाही, जर का परत अशी हिंमत केलीस ना तर मी तुला कधीच माफ करणार नाही. तुझी हिंमत कशी झाली ग माझ्यावरती हात उचलायची? आणि तो जोरात तिला ढकलून देतो. तेव्हा पूर्णाजी बोलते, बघितलंस तन्वी, तुझ्या पापाचा घडा भरला. तन्वी, तुला आम्ही हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो पण तू ऐकतच नव्हतीस आणि आता कळलं तुला तू काय करून ठेवलंयस ते. तन्वी, जरा विचार कर स्वतःच्या वागण्याचा. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग येतो आणि प्रिया बोलते, येता जाता तुम्ही सर्वजण माझ्या अंगावरती धावत येता, मला नाही नाही ते बोलता, माझा अपमान करताय, पण एकदा तरी माझा विचार करा, माझं काय चुकलंय? तुम्ही माझ्याशी असं का वागताय? असं वागून तुम्हाला काय मिळतंय? प्लीज. तेव्हा लगेच मोठ्यानी रविराज बोलतात, काय आहे ना तन्वी, तू जे काही वागतेस ना ते चुकीचंच वागतेस. तन्वी, तुला कितीही वेळा संधी द्या तरीसुद्धा तू सुधारणार नाहीसच आणि म्हणूनच तन्वी मला तुझा राग आलाय. आता तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र प्रिया बोलते, पुरे, आता मला हा विषयच ताणायचा नाही आहे. हा विषयच जर का इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, का का तन्वी, बोल ना, विषय का बंद झाला पाहिजे? कारण तुझी सगळी पापं उघड होत आहेत म्हणून. अगं स्वतः अश्विनने तुझी सगळी पापं उघड केलेत. नवरा म्हणून तुझ्या पाठीशी कायमचा असणारा अश्विन आज मात्र तुझ्या विरोधात उभा आहे. अगं इथेच तर तू हरलीस. तेव्हा लगेच प्रिया बोलते, याचा पाठिंबा मला कधीच नव्हता, हा फक्त आणि फक्त माझ्यावरती प्रेम करायचा ना म्हणून म्हणून माझी बाजू घ्यायचा, पण ज्या ज्या वेळेला मला याची गरज असायची तेव्हा तेव्हा हा गप्पच बसायचा.
तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, किती निर्लज्ज आहेस ने, अश्विनने प्रत्येक वेळेला तुझी बाजू घेतली, तुझ्या पाठीशी उभा राहिला. जेलमध्ये तू होतीस पण त्याचा मात्र तुझ्यावरती विश्वास होता आणि आता खरंच बघ अश्विनच्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्यात आणि तू मात्र तोंडावर पडलेस. तेव्हा मात्र प्रिया बोलते, पुरे, मला आता विषय ताणायचा नाही आहे. विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल आणि प्लीज विषय इथल्या इथे बंद करा, कारण मला विषय वाढवायचाच नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी सायली बोलते, प्रिया आज मात्र तू पूर्णपणे एकटी पडलीस. प्रिया तूच तुझ्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागलीस ते. तेव्हा लगेच प्रिया बोलते, मी काय चुकीचं वागले? मी काहीही चुकीचं वागलेले नाही, उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधी माफ करणार नाही. तेव्हा लगेच रविराज सर म्हणतात, पालत्या घड्यावर पाणी, दुसरं काय. आता हिच्याशी तर बोलण्यात अर्थच नाही, कारण ह्या मुलीने तर ठरवलेलंच आहे की आपणच चुकीचे आहोत म्हटल्यावरती तर प्रश्नच मिटला. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, काय आहे ना सिनियर, प्रत्येक वेळेला या मुलीला पाठीशी घालण्यापेक्षा जर का हिला एकदा शिक्षा केली तर कदाचित आपलं सगळं काही ठीक होईल. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, मला कळतंय दादा, तुझ्या बोलण्याचा उद्देश समजतोय, तू माझ्यावरती चिडला आहेस हे मला कळतंय, पण दादा माझ्यावरती विश्वास ठेव, मी मुद्दामून असं काहीच केलं नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, नाही अश्विन, मला तुला असं काहीच बोलायचं नाही आहे. अश्विन, एक गोष्ट मला कळून चुकली आहे की ही मुलगी काय लायकीची आहे ती, त्यामुळे तू अजिबात काळजी करू नकोस. त्यावेळेला अश्विन बोलतो, मला समजतंय, मला सगळ्या गोष्टी कळतायत, पण एक कळत नाही की हिचं हे सर्व सत्य तुला समजलं तरी कसं? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, हिच्याच कर्मानी, आणि तो सांकेतिक भाषेमध्ये सर्व काही सांगत असतो. तेव्हा मात्र सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो आणि सगळेजण मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता मला हा विषय ताणायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल, पण या वेळेला मात्र मी या मुलीला घरात ठेवणार नाही. आणि अश्विन प्रियाचा बोजा बिस्तरा घराबाहेर फेकतो. तेव्हा मात्र प्रिया अश्विनचे पाय धरत असते, पण अश्विनने मात्र तिला पूर्णपणे लाथाडलेलं असतं. अश्विन तिला बोलतो, नाही, मला तुझ्यासोबत राहायचं नाही, आता तर माझा आणि तुझा संबंध संपलाय, त्यामुळे तू तुझा बोजा बिस्तरा आवर आणि इथना कायमची निघून जा. तेव्हा प्रिया बोलते, मी नाही जाणार, माझं लग्न झालंय तुझ्याशी, या घरावरती माझासुद्धा अधिकार आहे, तू माझा नवरा आहेस, त्यामुळे तू मला या घरातून बाहेर नाही काढू शकत.
तेव्हा अश्विन बोलतो, दादागिरी करू नकोस प्रिया, निघ इथून, कारण मला तुझं थोबाड नाही पाहायचं आहे. तेव्हा लगेच प्रिया बोलते, अश्विन तू माझ्याशी असं नाही वागू शकत. एक गोष्ट मात्र लक्षात ठेव अश्विन, कितीही काही झालं तरी मी तुझी बायको आहे म्हटल्यावरती प्रश्नच मिटला. तेव्हा मात्र रविराज मोठ्याने बोलतात, अगं गप्प बस, अगं किती दिवस असं वागणार आहेस, किती दिवस तुझ्या या चुका आम्ही पाठीशी घालायच्या आहेत, तूच सांग. आणि आता तर तुझ्या नवऱ्यालाच तू नको आहेस तरीसुद्धा तू त्याच्यावरती जबरदस्ती करतेस, अगं लाज कशी वाटत नाही? तेव्हा लगेच प्रिया बोलते, मी जबरदस्ती वगैरे काही करत नाही आणि उगाच जबरदस्ती जबरदस्ती असं नाचवू नका, कारण मला एक गोष्ट कळून चुकलेली आहे, ती म्हणजे कितीही काही झालं तरी जबरदस्ती मी करत नाही, तुम्ही असा विषय उगाचच ताणू नका. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे, आता तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता सगळ्याच गोष्टी कळून चुकल्यात आणि मला आता ही गोष्ट अजिबात ताणायची नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी प्रिया बोलते, पुरे, आता हा विषयच बंद करा. त्यावेळेला मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया खूप चिडचिड करत असते आणि ती मोठ्याने बोलते, बस, मला हा विषय ताणायचा तर नाहीच आहे, पण एक गोष्ट शेवटची सांगते, ती म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा प्रिया तू माझ्या आयुष्यातून गेलीस तर बरंच होईल, मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. त्यावेळेला प्रिया चांगलीच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अश्विनचा निर्णय योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.